अयोध्येत राम मंदिर बनलं, संपूर्ण भारतात जणू 22 जानेवारीला दिवाळीच साजरी झाली. पण आता हा विषय ज्ञानव्यापी मस्जिदीकडे चाललाय. 16व्या शतकात मुघल सम्राट औरंगजेबाने काशी विश्वनाथ मंदिर पाडलं आणि ज्ञानव्यापी मस्जिद बांधली असा दावा न्यायालयात करण्यात आला होता. 1991मध्ये स्थानिक पुजाऱ्यांनी वाराणसी कोर्टात ही याचिका दाखल केली होती. पण आता वाराणसी न्यायालयाने 31 जानेवारीला हिंदू भाविकांना ज्ञानव्यापी मशिदीच्या तळघरात पूजा करण्याचा अधिकार दिलाय. 1 फेब्रुवारी रोजी वाराणसीतल्या ज्ञानव्यापी परिसरातल्या व्यासजी तळघरात अखेर 31 वर्षांनी पूजा करण्यात आली. त्यावेळी आम्ही फक्त न्यायालयाच्या आदेशाचं पालन केलं असं पूजा करणाऱ्या नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर न्यायालयाच्या आदेशानंतर पोलिसांनी या परिसरात बॅरिगेट्सही हटवलेत. आता इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे हा निकाल देणारे जज हे निकाल देऊन त्याच दिवशी रिटायर झालेत आणि त्यांच्या या निर्णयामुळे त्यांचं नाव ऐतिहासिक निकाल देणाऱ्या न्यायाधीशांमध्ये पोहोचलंय. आता इतिहासातील त्यांचा हा निर्णय कायमस्वरूपी राहणार असं म्हटलं जातंय. पण यामध्ये येतोय एक भला मोठा कायदा, ज्याचं नाव आहे प्लेस ऑफ वॉरशिप ॲक्ट 1991. आधी हा कायदा काय ते समजून घेऊयात. कोणताही व्यक्ती कुठल्याही धार्मिक संप्रदाय किंवा त्याच्या कुठल्याही शाखेला हानी पोहोचवू शकत नाही. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा म्हणजेच 15 ऑगस्ट 1947ला त्या जागेचं स्वरूप जे असेल तेच पुढे चालू राहील. म्हणजे उदाहरणार्थ 15 ऑगस्ट 1947ला जर मंदिर असेल तर मंदिरच राहील आणि मस्जिद असेल तर मस्जिदच राहील. आपण त्यात बदल करू शकत नाही. हा कायदा आला होता 1991ला. मग आता तुम्ही म्हणाल की राम मंदिर कसं बांधलं गेलं? तर मुद्दा असा आहे की अधिनियमात असंही लिहिलंय की राम जन्मभूमी बाबरी मस्जिद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थळाला हा नियम लागू होणार नाही. आता हा कायदा आला होता 1991मध्ये, म्हणजेच काँग्रेसच्या काळात. आता आहे भाजपचं सरकार. अयोध्येपाठोपाठ हिंदू संघटनांनी आता ज्ञानव्यापी मशिदीच्या जागी मंदिर बांधलं जावं यासाठी न्यायालयीन लढा तीव्र केलाय आणि बाबरी मशिदीप्रमाणे ज्ञानव्यापी मस्जिद पाडून त्या ठिकाणी मंदिर बांधलं जावं अशी मागणी हिंदू संघटनांनी केली आहे. त्यात ज्ञानव्यापी मस्जिद ही पंतप्रधान मोदींच्या लोकसभा मतदारसंघात म्हणजे वाराणसी मतदारसंघात येते. त्यामुळे मोदी यांनी हिंदू संघटनांच्या लढ्याला बळ द्यावं अशी मागणी हिंदू संघटनांनी केली आहे. आणि यातच भारतीय जनता पार्टीच्या एका माजी खासदाराने सरळ मोदींनाच चेतावणी दिली आहे. त्यांनी ट्विटरवर लिहिलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्ञानव्यापी क्षेत्राच्या मुक्तीसाठी मूळ काशी विश्वनाथ मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी आणि मशिदीला पर्यायी जमीन देण्यासाठी सक्रिय पाठिंबा दाखवला तर बरं, नाहीतर 2024च्या लोकसभा निवडणुकीत वाराणसी मतदारसंघात त्यांचा पराभव करण्याची मोहीम हाती घेतली जाईल.
हे ट्विट केलंय सुब्रमण्यम स्वामी यांनी. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांच्यासमोर पेच निर्माण झालाय. आता पुढं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोदी सरकारसमोर उभा असलेला हा कायदा आणि त्यांच्याच खासदारांनी दिलेली ही ताकीद, यावर निर्णय काय येतोय यावरच ठरेल भारताचं भविष्य. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.